नमस्कार, हाय, कसे सगळे? मस्त मजेत आहे का?
मजेत आहेत, मजेत आहेत.
तर निवांत आहे बघा आम्ही पण. आता तुम्ही कसे सांगा, तुमची दिवाळी कशी झाली? का दिवाळा निघलं, नवऱ्याचे पैसे खिशातले संपले सगळे?
<laughs>
आता दिवाळी झाली म्हणल्यावर पैसे पण संपले आहे का नाही?
आमच्या पप्पाच्या खिशातलं सगळं संपलं.
संपलं. तर मेन मुद्दा आज व्हिडिओ काढायचा म्हणजे लय लांबून पार्सल आलंय बघा. आता कुठून आलंय ते पण तुम्हाला सांगते. तर ही पार्सल आलंय छत्रपती संभाजीनगरवरून आलेलं आहे आणि पार्सलमध्ये काय आहे हे पण तुम्हाला सांगायचं आहे. पण पहिलं तर हे माझ्या नणंदबाईनं दिलेलं आहे पार्सल, दिवाळीत स्पेशल गिफ्ट, दिवाळी झाल्यानंतर न दिलेलं आहे बरं का, पण दिलं महत्वाचं. तर आता पार्सलमध्ये बघूया आपण आता काय आहे ते.
उघडू का?
हा काढा.
ड्रेस काय फाटलं का त्यातलं? माझ्यावर अडकलं.
नाही फाटत नाही काय. मला पण उत्सुकता लागली की बाबा काय आहे काय आहे.
काय आहे ह्याच्यात?
शक्यतो मला तर असं वाटतं ड्रेसच असणार आहे, पण कसं आहे काय आहे हे माहित नाही.
थांब थांब.
होय मम्मा,
बाहुबली.
आपण बघूया आता.
ए, थांब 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 थांब. Suspense suspense.
तर ह्याच्यात पण पॅकिंग आहे.
लई पॅकिंग दिलं बाबा बारकानं. हो.
काढा काढा.
ओ my God.
Wow, long आहे, लॉंग आहे. तर थांबा तुम्हाला दाखवते मी बॅक कॅमेरा करून. मॅडम आता तिकडंच काय आहे, इकडं दाखव की, अहो इकडं दाखव की.
मी ह्याच्यात दोन बसतील.
वाव, तर एकदम पूर्ण असा लॉंग पाठवलेला आहे बरं का ताईंनी ड्रेस. तर ताई खूप छान आहे ड्रेस, आवडला मला खरंच मनापासून thank you. आणि नणंद असावी तर अशी.
बापरे.
<laughs> तर खरंच खूप छान आहे. आता त्याच्यानंतर ना बघा मी ह्याला फिटिंग वगैरे करणार आहे, मस्त बाह्या वगैरे बसून घेणार आहे. मला असं हा बाह्याचा आवडत नाही तसं.
मला वाटलं असंच आहे, असं बघितलं तर एकच नंबर.
नाही नाही, ताईंनी मला तसं मेसेज केला होता की हा बाह्याचा ड्रेस आहे, बाह्या आतमध्ये असतील तर बाह्या बघून घे, आहेत का पाय बरं आतमध्ये बाह्या?
दिसत तर नाही त्या.
नाही त्या का दिसत? बाह्या नसले की मग लय प्रॉब्लेम झाला. मला बिना बाह्याचा ड्रेस आवडतच नाही. ते आता काय गोष्टी का आता त्याच्यात. <laughs> बरं ठीक आहे, आपण बघू, चेक करूया.
नाही त्या.
तर ड्रेस खूप छान आहे, आवडला मला खरंच मनापासून. आणखीन एकदा ताई thank you बरं का तुम्हाला ड्रेस दिल्याबद्दल.
थांबा थांबा, नीट दाखवते. उघड की.
<laughs> हां हे बघा छान आहे. मी ह्याच्यावरती आता बाह्या
ए मी ह्याच्यावर झोपू, पांघरून ठेवून झोपू शकते.
वगैरे बसून मी मस्त असा फोटोशूट वगैरे करणार आहे, छान मस्त फोटो काढणार आहे. कॅमेरा पण आपला चांगला आहे, हाय का नाही?
हो.
तर आता हे झालं आता ताईंचं गिफ्ट. तर मी आता त्या दिवशी पुण्याला गेल्यानंतर ना नवऱ्याच्या खिशातले किती पैसे घालवले ते तुम्हाला सांगणार आहे आणि काय काय घेतलंय ते पण तुम्हाला दाखवते.
सांग.
तर चला हे ठेवूया पॅक करून आता.
ही त्या ड्रेसवरची वडणी.
ओढणी.
बाया बाया नाही तर त्याच्यामुळे मी दिले वडणी.
ओढणी ओढणी दिलेली आहे ताई. खरंच खूप मनापासून thank you बरं का तुम्हाला. मला ओढणी पण आवडली, ड्रेस पण आवडला आणि मेन म्हणजे माझी नणंद पण मला लई आवडली.
आपण काय करू सांगू का? ऐक की, ह्याच कापून बाया करू.
हां हा, लई हुशार दिसतीस की. बिना बायाचा ड्रेस घालेल मी, पण ओढणी कापणार नाही. हा, कळलं का? तर चला.
ते जाऊ द्या, आता माझे कपडे दाखवते मी पहिल्यांदा.
हां, ओढणी ठेवूया आपण आता साईडला. त्याच्यानंतर ना हे आमच्या मॅडमचा असा
<laughs> कसं नाही असं करायचं.
असंच आहे ना? हां, असा असा ड्रेस आहे टॉप. मला ती आवडला असं ती सारखी फोटो काढते ना असं करून, तर मग ते दिसलं मला वर, मग हिला पहिला म्हटलं ही टॉप तो घे. तर ही पुण्यावरून आणलेला आहे टॉप आणि हे टॉप पुण्यामध्ये स्वस्त भेटत आहेत आणि ह्याची प्राइस आहे फक्त 100 रुपये. ओके, तर ही एक आहे.
आणि ही जगामागा चमचम चमचम.
त्याच्यानंतर ना ही चमचम चमचम ही तिच्या पप्पाला आवडलेला आहे टॉप. झगामगा मला बघा, तर बघा कसला भारी आहे. <laughs> तर छान आहे. हा पार्टी वेअर आहे बरं का, छान वाटतं कुठे येता जाता वगैरे घालायचं म्हटलं तर हे पण छान आहे.
तुला बिन मला बिन गुलाबी.
हां, <laughs> आता दुसरा टॉप आहे तो हा आहे.
<laughs>
हा पण छान आहे, मस्त फुला फुलांचा, खाली एकदम एम्ब्रॉयडरी केलेली आहे मस्त.
काय केले?
एम्ब्रॉयडरी एम्ब्रॉयडरी आहे, एम्ब्रॉयडरी डिझाईन केलेले आहे छान मस्त.
एम्ब्रॉयडरी.
तर हा पण खूप छान आहे. असं रेग्युलरचं नाही बरं का, पण असं कुठं बाहेर वगैरे जायचं म्हटलं, लॉंग ड्राईव्ह पे जाने का तो यायची.
<laughs> तर
तर मध्येच काहीतरी प्रॉब्लेम झाला होता जरा थोडासा.
माझा पचका केला तू.
आमच्याकडे स्टँड नाही हो, त्याच्यामुळे जरा थोडासा प्रॉब्लेम येतोय. तुझा काय?
आम्ही खिडकीत ठेवला मोबाईल.
हा, तर छान असं वातावरण झालंय मस्त. चहा वगैरे द्या कोणीतरी आणून, भजी बिजी गरम गरम. नको काय? बरं नको, राहू द्या.
<laughs>
<laughs> ही ना नको म्हणते म्हणून राहू द्या, म्हणून जाऊ द्या.
नको, द्या द्या.
तर ही पण टॉप छान आहे. बरं, तुझा काय पचका केला सांग मला.
पॅन्ट दाखवत होती मी.
अच्छा, ही पॅन्ट. हो का?
ही आहे कार्गो.
काय कसली वारबो?
कार्गो.
कार्गो पॅन्ट आहे. तर कसं होतं माहिती का, असले टॉप ते घालून का नाही शाळेत जाता येत नाही, त्याच्यामुळं तिच्यासाठी स्पेशल टॉप आणलेला आहे बरं का तिच्या पप्पानं.
आहे.
तर आज मॅडमनी फिटिंग वगैरे करून घेतलेली आहे.
कारण की उद्या मला शाळेत घालून द्यायचं आहे.
तर बघा खूप छान टॉप आहे, भरीव आहे.
आधी पप्पा म्हणत होतं आवडलं नाही मला, आणि मी घातल्यावर म्हणत होतं छान आहे छान आहे छान आहे, एक नंबर एक नंबर.
एक नंबर एक नंबर. तर मला पण आवडलाय. कधी आधी मध्ये मी पण घालू शकते.
हे उसवणार नाही मी.
असं मी म्हणणार नाही, असं मी म्हणणार नाही. <laughs> चुकीचं आहे, चुकीचं आहे. <laughs> तर आता ते झालं. त्याच्यानंतर ना आता मी टॉप घेतलेले आहेत, ते पण तुम्हाला दाखवते.
पण ही एकच पॅन्ट नाही, अजून एक आहे, पण ती धुवायला टाकली मी.
लगेच उद्घाटन केलेलं आहे मॅडमनं.
हा, त्याच्यामुळं
हां, तर बघा आता हा जो टॉप आहे तो एकदम फ्रेश वाटतोय का नाही बघा. मला बघितला बघितलाच आवडला. मी म्हटलं मला हा टॉप लगेच पॅक करून द्या.
घ्यायचा.
तर हे सगळे ड्रेस आम्ही राहिलंय आणखीन एक.
हां, हा पण छान आहे. हा पण आवडला मला. हिरवा कलरच लय आवडला सगळ्यात. आता तुम्ही म्हणत असाल हा निळा आहे, निळा नाही, हा हिरवा आहे. हे देखो, हा बघितलं का, हा हिरवा आहे. आणि हा पण खूप छान आहे. ह्याला पण आम्ही का नाही दुपारी मस्त असं फिटिंग वगैरे करून घेतलेलं आहे. कधी असं कुठे वगैरे जायचं म्हटलं तर व्हिडिओमध्ये वगैरे घालता येतात कपडे, बरोबर आहे. छान आहे की ही पण दोन टॉप
आणि ही पॅन्ट, ही पॅन्ट, हीच पॅन्ट घरी घालायची.
आणि प्लाझो पॅन्ट. हां,
<laughs>
<laughs> ही आहे मेहंदी कलरची प्लाझो पॅन्ट. छान वाटते, मला आवडली एकदम. असं म्हणजे खिसा पण आहे पैसे ठेवायला.
कसं नाही आला?
एकदम अशी भरीव पॅन्ट आहे, टिकणारी पॅन्ट आहे. हे बघा, चांगली आहे.
अरे घुस नाही का हात माझा?
त्याच्यामुळं मग मी म्हटलं चला ही पॅन्ट घ्यावी. आणि कसं आहे,
काय तर ठेवायचं असतं त्याच्यात, रिकामा खिसा ठेवलाय होय ग.
असू द्या, रिकामाच खिसा आम्हाला आवडतो. तर छान आहे बरं का.
तिकडं आहे का?
आणि तुम्हाला खरं सांगू का, पुण्यामध्ये तुळशीबागेत ना खूप छान कपडे आहेत, खूप मस्त.
एकच आहे.
फक्त फक्त आणि त्याला लागतो मनी, बरोबर आहे.
पैसा बोलताय साहेब.
पैसा पैसा. आणि दुसरी आहे ती ब्लॅक कलरची आणलेली आहे.
धर की अशी.
ही पण अशीच रेग्युलरची घालायसाठीच आणलेली आहे ही पण पॅन्ट. जर कोणाला असे प्लाझो पॅन्ट आता का नाही जास्त कोणी असं फिट्ट फिट्ट पॅन्टी वगैरे कोणी घालत नाही, बरोबर आहे. असं छान वाटतं असं प्लाझो ढिल्या ढिल्या पॅन्टी घालायला. आणि फिट्ट आणि असलं एकदम अंगाला चिटकून कपडे घातले ना ते अनकम्फर्टेबल वाटतं, बरोबर आहे. कुठं बाहेर गावी वगैरे जायचं म्हटलं तर कसं परेशान होऊन जातं. ढिले ढिले आता हो का, ही बघा ही ढिले, ह्याच्यात दोन वेळा मी बसल. <laughs>
का ग? मला ती आवडते म्हणून घालतो.
हा ढिलं आहे का? हो, असे ढिलेच कपडे आता फॅशनच निघले नवीन ढिले. परत तिथं गुडघ्यात फाटलेले कपडे, पॅन्टी फाटलेल्या आहेत. परत कुठं तीन ठिकाणी पॅन्टी फाटलेल्या असते तर तिथं आणून द्या इकडं, मी शिवून देते.
शर्टाला बुळक बुळक.
हा, तिथं बुळकं बुळकं आहे. तर पहिलं बनेला शर्टाला असं छिद्र पडलं तर म्हणते ती काय गरिबी आली ना. आता आता हून गरिबी आणली आहे, हून गरिबी आणली आहे.
फॅशन झाली तीच.
याला काय लागा, जरा कपडे घालत जा, चांगली घालत जावा जरा. हा, माणसासारखे कपडे घालत जावा. तर
मग ते काय जनावरासारखे कपडे घालते ती का?
फाटके फाटके कपडे घालते ती, मग काय करायचं, बरोबर आहे का नाही हो मैत्रिणींनो? तर चला आमचे टॉप, परत आमच्या मॅडमचे हे छान छान पिंक पिंक कलरचा टॉप कसा वाटला सांगा कमेंटमध्ये. जर कधी मध्ये असेल तर आम्ही छान फोटो वगैरे काढू ह्याच्यावरती आणि फेसबुकला पोस्ट करू, बरोबर आहे का? तर चला. आणि मेन म्हणजे माझ्या ननंदबाईचा ड्रेस कुठे गेला गं? का गं तिकडे टाकला? ग्लास पडेल, ग्लास पडेल, घे गं तेवढा व्यवस्थित घे जरा.
उलटा आहे आता ती.
उलटा केलेला आहे आता. आम्ही हे शोधत होतो बाह्या, पण बाह्या काय नाही त्या. आता मला हा ड्रेस नेऊन तिथं असाच कपडा आणून ह्याच्या बाह्या बसावं लागतेल्या, बरोबर आहे का नाही? आता ह्याचा लय कुटाणा आता मोठा झालाय. काही का हो बाह्या दिल्या नाही त्या, का बाह्या तिथंच ठेवून घेतल्या तुमच्यापाशी? असं नाही करायचं बरं का कधी. तुम्हाला माहिती आहे ना बिना बाह्याचा ड्रेस मला आवडत नाही, तरी पण असू द्या, मी घालेल, मी बाह्या बसवून घालेल ड्रेस, बरोबर आहे का नाही? आता एवढ्या प्रेमानं दिलंय म्हटल्यानंतर ना घालावं तर लागणारच आहे का नाही?
आता ही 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 आता ही आलेला तर ही फुडती मी.
तर छान आहे, आवडलं मला हे छान असं गिफ्ट, मस्त वाटलं मला. तर चला, हा व्हिडिओ आता आम्ही इथे स्टॉप करतो. तुम्हाला कसे वाटले आमचे खरेदी केलेली, नवऱ्याच्या खिशातले पैसे गेलेले, छान वाटलं का नाही सांगा बरं कमेंटमध्ये.
पप्पा
आणि पुण्यामध्ये कधी गेले तुम्ही मैत्रिणींनो तर नक्की जावा, जावा नाही नक्की जावा, तिथं तुळशीबागेत जावा. परत ते दुसरं कुठलं ते आणखीन एक मार्केट सांगितलं होतं, आहे एक आमच्या भाच्यानं सांगितलं एक मार्केट आहे कुठलं तरी, तिथं पण जावा तिथं.
जावा जावा, सगळीकडे जावा. आठवलं होतं माझ्याकडं. मार्केट नाही ते, MC road, MC road.
हा, ते कुठं आहे माहित नाही, पण तिथं पण लय स्वस्त कपडे आहेत म्हणे, तिथं पण जावा. पुण्यातले जेवढे जेवढे लोक असतील, पुरी मैत्रिणी कोण असेल, नक्की तिथं जावा आणि तिथं घेऊन मला कमेंटमध्ये सांगा की ताई मी हे घेतलंय म्हणून. आणि एवढी आपल्या एरियातली अकलूजची, सोलापूर, पुणे नाही, पुणे नाही, सोलापूर अकलूज इकडच्या साईडची, त्यांनी पण खरेदी करायला पुण्यामध्ये जावा, पैसे घालवा, बिंदास ऐश करा, हाय का नाही? नका हो तसं काही करू नका, नवरा धू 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 धुईल आपल्याला सगळ्यांनाच. मग काय तर मला म्हणतात काय स्वतः आणते ते आणते, त्यांना बी सांगते, म्हणजे त्यांच्या नवऱ्यानं परत त्याला हाणू दे, मला हाणते ते हाणते, पण तसं काही करत नाहीत बरं का. एक तर खूप दिवसातून आम्ही गेलो होतो पुण्याला, ते पण कशासाठी गेलतो,
खूप दिवसांना फिरायला गेलो होतो असं म्हणलं.
हां ते पण कशाला गेलो होतो का तर त्या दिवशी शंकर महाराजांचा प्रकट दिन होता, त्यामुळं देवाला पण गेलतो आणि येते म्हटलं शॉपिंग पण होईल आणि मेन म्हणजे त्यांचं प्लंबिंगचं मटेरियलचं काम पण होईल.
बघ,
ह्या हिशोबाने एकात आम्ही 3-3 4-4 कामं केली का तर
इतकं फिरवलं, इतकं फिरवलं, आमचं पूर्ण पाय दुखायला लागले तर आता पण.
पण पाणीपुरी पण खाऊ घातली ना,
कुल्फी कुल्फी सरत नव्हती तरी खाल्ली.
घे म्हणून एवढी मोठी कुल्फी, एवढी कुल्फी खायची सवय नाही मला आणि ती सरता सरना. आणि त्याच्यानंतर ते कुल्फी खाल्ल्यानंतर ना दुसरं काही जाईच ना. मग थोड्या वेळ फिरलो फिरलो, त्याच्यानंतर मी काय खाल्लं, भेळ खाल्ली, पाणीपुरी खाल्ली आणि येताना मस्त हॉटेलमध्ये जेवण वगैरे केलं.
पुण्याची पाणीपुरी खायची होती मॅडमला.
तर असा आमचा दिवसभराचा फुल एन्जॉय झाला शॉपिंग वगैरे करून. दगडू गणपतीचं काय दगडूशेठ, सॉरी दगडूशेठ गणपतीचं पण दर्शन वगैरे घेतलं.
दगडूशेठ.
आतमध्ये काही गेलो नाही, बाहेरूनच दर्शन घेतलं.
बाहेरच घेतलं, मग दोन वेळा घेतलं.
तर हां, एकदा आशीर्वाद दिला नाही म्हणून परत रिटर्न आशीर्वाद घेतला आणखीन देवाचा. तर गणपती बाप्पा मोरया.
बढिया.
चला बाय.